मी दिलीप मोरे. मी शैला बिल्डिंग, महालक्ष्मी नगर, पिंपळेवाडी इथे राहते. अं, मी आता आठ दिवस झाले तुमची बॉडीफाय मशीनची थेरपी घेते आहे तुमची. तर मला पाय माझे पूर्वी खूप दुखायचे, ते आता माझे पाय दुखायचे खूप अं, फरक पडला आहे, म्हणजे पाय दुखायचे खूप कमी झाले. आणि मला व्हेरिकोज वेन्सचा त्रास आहे, तर आता बघू, अजून मला वाटतंय होईल, फरक पडेल ते रोज घेतल्यावर. आता आठ दिवसात मला काही एवढं नाही व्हेरिकोज वेन्समध्ये, पण व्हेरिकोज वेन्समुळेच मला असं वाटतं माझे खूप पाय दुखत होते, ते आता माझे पाय दुखायचे म्हणजे खूपच जवळजवळ नव्वद टक्के पाय दुखायचे कमी झाले. आणि मला मुख्य शांत झोप लागते, म्हणजे रात्री एकदा झोप लागली की मला एकदम सकाळी जाग येते, नाही तर पूर्वी मला रात्रीतनं मी दोन तीन वेळा उठायचे, पण आता मला ह्या थेरपी घेतल्यापासून मला खूप शांत झोप लागते, त्यामुळे सकाळी उठल्यावर एकदम मला फ्रेश वाटतं. तर मी सांगेन सगळ्यांना की तुम्ही पण जरूर या थेरपीचा फायदा घ्या. मी आता ठरवले की हे मशीन विकतच घ्यायचं आणि सगळ्यांनाच घरातल्यांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे तुम्हाला पण मी सांगेन सगळ्यांना की तुम्ही पण हे मशीन विकत घ्या आणि सगळ्यांनी आपली तब्येत चांगली ठेवा. माझ्या मिस्टरांना पण पार्किन्सन्सचा त्रास आहे, त्यांना शुगर आहे, नंतर त्यांचे पण खूप पाय दुखतात, तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांना त्याचा खूप उपयोग होईल आणि मशीनचा फायदा होईल असं मला शंभर टक्के खात्री आहे.